ग्रामपंचायत चालवणाऱ्या सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक इत्यादींच्या विविध मागण्यांसाठी अठरा डिसेंबरपासून ग्रामपंचायत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सांगली जिल्हा परिषदेसमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. गेल्या तीन दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींचं कामकाज बंद ठेवण्यात आले. यामध्ये सरपंचांचे मानधन वाढलं पाहिजे, सहज विभागातून सरपंचांची आमदार म्हणून निवड झाली पाहिजे, यासह ग्रामसेवकांना जुनी पेन्शन मिळावी, ग्रामविस्तार अधिकारी हे पद रद्द करण्यात पंचायत विस्तार अधिकारी असं करण्यात यावं, डाटा ऑपरेटरचा पगार बारा हजार करण्यात यावा, रोजगार सेवकांना आकृतीबंधात घ्यावं, यासह इतर मागण्यांसाठीही आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान आमच्या मागण्या मान्य न झाल्यास लाखोंच्या संख्येने मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी प्रदीप माने पाटील, अध्यक्ष, अखिल भारतीय सरपंच परिषद, पश्चिम महाराष्ट्र. आज या ठिकाणी अखंड महाराष्ट्रावर अठ्ठावीस हजार आज गावं बंद झालेली आहेत. सरपंच परिषद असेल, ग्रामसेवक संघटना असेल, रोजगार सेवक संघटना असेल, संगणक परिचालक असेल किंवा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना असेल, आम्ही सर्व एकत्रित येऊन एक वज्रमूठ बांधून आज राज्यभर आम्ही पंचायत समिती स्तरावर, जिल्हा स्तरावर या ठिकाणी साखळी उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आमच्या मागण्या मान मागत आहोत. या मागण्या सरकारनं ताबडतोब मान्य कराव्यात, अन्यथा अपेक्षा मोर्चाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार खेड्यातील हे सगळे घटक एकत्र येऊन लाखोच्या संख्येनं आम्ही धडक देणार आहोत. आणि ह्या मागण्या आमच्या प्रत्येक घटकाच्या कुटुंबाच्या जीवाशी निगडीत आहेत. अनेक कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही. डाटा ऑपरेटरला बारा हजार रुपये ग्रामपंचायतीतून सरकारकडे जमा होतात, पण त्यांना सहा हजार नऊशे तीस रुपये दिले जातात, ते सुद्धा सहा सहा महिने त्यांना पोचत नाहीत. आज डाटा ऑपरेटर जर नाही आला तर ग्रामपंचायत ठप होते. आमचा ग्रामपंचायत कर्मचारी कामावर नाही आला तर ग्रामपंचायत ठप होते. ग्रामसेवक जर कामावर नाही आला तर ग्रामपंचायत थांबते. आणि त्याही पलीकडे जाऊन जर सरपंचानं सहीच नाही केली तर राज्याचा, केंद्राचा हा निधी एक रुपयाचा खर्च होऊ शकत नाही. म्हणून आज आम्ही सगळ्या संघटना एकत्र येऊन सरकारला लोकशाहीमध्ये मागणी केलेली आहे की आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर या सरकारला महाग लागेल, कठीण लागेल, एवढं सांगू इच्छितो.